नमस्कार मित्रांनो, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण आज जाणून घेणार आहोत की शेताला जर कंपाऊंड करायचं असेल तर त्यासाठी पूर्वतयारी काय करायची आणि अंदाजे एकूण खर्च किती येतो. तुम्ही माझ्या मागे बघत असाल की इथे काही अँगल आहेत, त्यांना कलर देण्याचं काम इकडे चालू आहे. आमचे पेंटर जे आहेत ते कलर देत आहेत. एक अँगलचा चॅनल जो येतो <clears throat> 40-5चा चॅनल आपण यासाठी घेतला आहे आणि हा 22 फुटाचा चॅनल होतो, त्याचे 7 फूट 4 इंचाचे 3 तुकडे होतात आणि 30 रुपये अँगलप्रमाणे हा तयार करण्यासाठी आपल्याला खर्च येतो. पण तयार अँगलच मुळात आपण हा 6200 रुपये क्विंटलप्रमाणे घेतला आहे पातूरवरून सैफ भाई यांच्या गुडलक वेल्डिंग सेंटरवरून. आणि त्या अँगलला इकडे तुम्ही जर आला तर हा सपोर्टचा अँगल आहे, कारण याला दोन प्रकारचे अँगल पाहिजेत, एक सपोर्ट आणि एक रेग्युलर गाळण्याचा. तर 7 फूट 4 इंचाचा अँगल आहे, त्याला खाली जी आहे ती होलपास दिली आहे. हे सपोर्टचे अँगल आहेत आणि हे जे अँगल आहेत हे उभे जे स्टँड आपण खडे अँगल जिसको म्हणतो ते, तर याला जी आहे ती खालून 2 फूट सोडून एक एक फुटावर 5 होल आपण दिले आहेत आणि शेवटचं वरचं होल हे 4 इंचावर दिलं आहे की वरून एक काटेरी तार आपण त्याला लावणार आहोत. आणि आपण इकडे माझ्या मागे तुम्ही या, आपण पाहू की हे अँगल उभे कशा पद्धतीने केले जातात. एक साधारणतः 8 फूट 2 अँगलमधलं अंतर आपण ठेवलं आहे आणि 7 अँगल सोडून 8व्या अँगलवर 2 सपोर्ट आपल्याला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मार्किंग टाकून तुमचे धुरे जे आहेत ते शेताचे क्लिअर पाहिजेत, त्यावर कुठल्याच प्रकारची गाळण्यासाठी अडचण नको. आणि त्याला मशीनने किंवा माणसांनी हाताने आपण हे खड्डे केले आहेत. 2 फूट हा खड्डा आहे, यात हा अँगल जाईल आणि वर हे जे छिद्र आहे तिथे याला जाळी लागेल. ही जी पट्टी आहे वेल्डिंग केलेली, ही पट्टी तुटून नंतर त्या जाळीवरून या पद्धतीने ती येईल. तर हे 2 अँगल मधलं अंतर जे आहे ते 8 फूट आहे आणि असे 7 अँगल सोडल्यानंतर 8व्या अँगलला 2 सपोर्ट येतील, जेणेकरून जाळीचा जो येणारा ताण आहे तो ते सपोर्ट झेलतील. इकडे जर तुम्ही आलात तर इकडे खड्डे करणं सुरू आहे आणि त्याचवेळी अँगल आपले उभे करणं पण सुरू आहे. ही वाडेगावची टीम आहे पूर्ण, यांचा फार चांगला अनुभव आहे शेताच्या कंपाऊंड करण्याचा. आमचे मोकळकर भाऊ आहेत, मूळ तांदळीचेच आहेत. तर असे हे तारच्या सहाय्याने जे आहेत ते खड्डे केले जातात. यासाठी बरेचदा मशीन देखील वापरली जाते. 2 फूट मापाची काडी करून आणि जवळपास 7 ते 8 इंचाचा व्यास असलेला हा खड्डा इथे करणं सुरू आहे. पुढे आपण आलो तर आपल्या लक्षात येईल की अशा पद्धतीने आणि जिथे तुमच्या शेताला टर्न असेल त्या टर्नवर मात्र तुम्हाला सपोर्ट जास्त द्यावे लागतात. इथे जर आपण पाहिलं तर इथे थोडा या धुऱ्याला टर्न आहे, त्यामुळे 3 अँगलवर जवळपास इथे 6 सपोर्ट आपल्याला घ्यावे लागतील. जर हे सपोर्ट आपण असे इथे घेतले नाही या अँगलला 2, तर हे कंपाऊंड आतमध्ये झुकण्याची शक्यता आहे. इकडे आता लाईन दोरीत कंपाऊंड लावणं सुरू आहे सध्या आणि सोबतच ट्रॅक्टरमध्ये गिट्टी, डस्ट आणि सिमेंट यांचा माल इथं केलेला आहे. हा माल एका साधारणतः 18चं जे टोपलं असते आपलं, त्या टोपल्याने 2.5 ते 3 टोपले माल एका खड्ड्यासाठी लागतो. आणि अशा प्रकारे तुमच्या धुऱ्याच्या शेताची जी लांबी असेल त्या लांबीवर याचा कंपाऊंडचा खर्च जो आहे तो अपेक्षित आहे. त्यासोबतच जे लोखंडाचे भाव असतील, कारण याला सगळ्यात मोठा खर्च जो आहे तो लोखंडाचाच आहे. अशा प्रकारे ट्रॅक्टर जो आहे त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत आधी डस्ट, गिट्टी आणि सिमेंट त्याचा कोरडा माल खाली कालवला आहे, तो नंतर टाकीत चढवला आहे. एक पाण्याची टाकी इथेच भरून ठेवली आहे आणि इथेच माल तयार करणं सुरू आहे. तुम्ही जर पाहत असाल तर या पहिल्या अँगलवर जे आहे ते आपण ते मार्किंग टाकणं सुरू आहे, म्हणजे याला लाईन दोरीत हा अँगल लावणं चालू आहे, पहिला ते शेवटचा. आणि लाईन दोरी आणि हा गोला पण त्याच्यासाठी पाहिला जातो, आणि जेणेकरून हे सगळं जे आहे ते एका ओळीत एका रेषेत येईल. यासाठी किती खर्च येतो हा तुमच्या शेताच्या मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या लांबीवर अवलंबून असतो आणि 2 अँगलमधलं 8 फुटाचं अंतर, त्याला लागणारे सपोर्ट, हे तुम्ही सुद्धा एक कच्चं कॅल्क्युलेशन करू शकता. आणि याची मजुरी जी असते गाळण्याची, जाळी ओढण्याची, ती पुन्हा वेगळी आपल्याला द्यावी लागते आणि मटेरियलसाठी लागणारा खर्च, त्यामुळे ही फार खर्चिक प्रोसेस आहे. पण असं जरी असलं तरी बरेच वर्ष या अँगलला आणि या कंपाऊंडला काहीच होत नाही. तुमचे 50 वर्ष साधारणतः हे सांगतात की याची लाईफ असते. तुम्ही कलर जर याला देत राहिले, मेंटेनन्स जर करत राहिले तर हे लाँग लाईफ आहे. गुरं, चोरं आणि शेजारी यामुळे होणारे त्रास तुम्ही टाळू शकता. फक्त कंपाऊंडच्या आतमध्ये तुमचा पक्षी आणि माकडं या दोनच गोष्टी येतील. तुम्ही शेताला कुलूप लावून घरी शांत आणि निवांत झोपू शकता. धन्यवाद.